विलासराव पाटील षष्टब्दीपूर्ती गौरवसमितीतर्फे प्राध्यापक तात्यासो विलासराव मंदाकिनी शांताराम पाटील यांचे 61व्या वर्षात पदार्पण निमित्त कार्यगौरव समारंभ संपन्न. आज दिनांक 11 मे 2025 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता हिरेभवन, स्टेशन रोड या ठिकाणी येथील सभागृहात आज प्राध्यापक तात्यासो विलासराव पाटील यांचं 61व्या वर्षात पदार्पण होत असून कार्यगौरव समारंभ या ठिकाणी पार पडला. यावेळेस त्यांचा शैक्षणिक साहित्याने या ठिकाणी तुळा कार्यक्रम पार पडला. सदर त्यांच्या या तुळा कार्यक्रमातून जमा झालेल्या वह्या, नोटबुक या गरीब गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार असून अशा या प्राध्यापक तात्यासो विलासराव पाटील यांच्या या 61व्या वर्षात पदार्पण झाल्याने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक पदवीधर माजी आमदार सुधीरजी तांबे, माजी अध्यक्ष महामंडळ डॉक्टर कैलासरावजी कामोद, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, प्रदेश कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी माजी आमदार कुणाल पाटील, हनुमंतजी वाडिले, डॉक्टर सुशील महाजन, राजाभाऊ नाशिक, राजाभाऊ काटे, डी. के. माडी, शिवदासजी महाजन, प्राध्यापक भानुदास माडी, सौ तारका विवरेकर, ॲडव्होकेट महेश गणगणे, रमेशजी श्रीखंडे, एम. एस. पाटील, श्रीमती प्रतिभा माडी, प्राध्यापक R. O. Magare, U. D. Madi, Yuvrajji Karankal, S. K. Chaudhari, Subhash Satav, Chandunana Konde, Vijay Patil, Balasaheb Bhadane आदी सर्वच मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमासाठी गौरव समिती अध्यक्ष अविनाश पाटील, कार्याध्यक्ष डॉक्टर एस. टी. पाटील, चिटणीस काशीनाथ माडी, सरचिटणीस प्राध्यापक डॉक्टर संभाजी पाटील, ॲडव्होकेट सुधीर जाधव, डॉक्टर दीपक बाविस्कर, देवेंद्र पाटील, विनोद रोकडे, अजय बदाने, नितीन ठाकूर, डी. पी. महाले, मनोज चौधरी, संजय पवार, वासुदेव देवरे, अनिल सोनवणे, उदय तोरवणे, महेश मुडे, रवींद्र बोरसे, नानू माडी आदी सर्व गौरव समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस प्राध्यापक तात्यासो विलासराव पाटील यांच्या मातोश्री यांचा देखील तुडा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर त्यांनी केलेल्या कार्याचा या ठिकाणी उजाळा देण्यात आला. चित्रफित या ठिकाणी दाखवून लहानपणापासून तर आज 61व्या वर्षात पदार्पण होत असलेल्या वयापर्यंत त्यांनी केलेल्या कार्याला या ठिकाणी उजाळा देण्यात आला. त्यांच्या आठवणींना या ठिकाणी उजागर करण्यात आलं. तर या प्रसंगी मोठ्या संख्येने सर्व विविध पक्ष संघटना पदाधिकारी, समाज बांधव, आप्तेष्ट, नातलग, मित्रपरिवार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
पूर्ण केलेली आहेत विलास पाटलांनी. आता विलास पाटलांना विलासराव किंवा असं म्हणणं माझ्या फार जीवावर येतं आहे. मी त्याला बरेच वर्ष असं ओळखतो, ज्युनियर चॅप होता आणि मी प्रादेशिक निवड मंडळाचा सदस्य होतो. इथे या धुळे नगरपालिकेमध्ये शिक्षकाची एक जागा रिकामी होती, तिच्यासाठी काही उमेदवार आलेले होते. मुलाखती आम्ही घेत होतो. तर प्रत्येक मुलाखत एका उमेदवाराची झाली की साधारणतः आम्ही चर्चा करायचो. जे मंडळाचे 5 सदस्य होतो ते, तुम्हाला कसा वाटला, कोण कसा वाटला. तर त्या शिक्षकाच्या जागेसाठी जे उमेदवार आले होते त्यात आम्हाला एक मुलगा असं व्यवस्थित कपडे घातलेला, बहुतेक सफारी घातलेला होता त्यानं मला वाटतं. तर आणि चुणचुणीत ज्याला माहिती होती, जो विषय त्याला शिकवायचा होता, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, त्या विषयातले प्रश्न आम्ही त्याला विचारले, जे इतरांना पण विचारले होते, पण त्यांना फारशी उत्तरं देता आली नाही. आणि ज्या मुलाला देता आली तो मुलगा होता विलास पाटील.
सुंदर अशा या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित झालो. मला यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे कोणाचा तरी गैरसमज होईल किंवा उगाच हा लेट येतो, म्हणून आधीच थोडंसं क्लिअर करून देतो की तात्या मी थोडंसं लवकर आलो होतो. मी 10चा कार्यक्रम होता, मी 11ला इथे हजर होतो आणि मी 15-20 मिनिटं वाट बघून नंतर म्हटलं एक ठिकाणी जाऊन यायचं म्हणून जाऊन आलो आणि त्याच्यामुळे थोडासा मला उशीर झाला, त्यामुळे गैरसमज करू नका. मी वेळेच्या आधी तुमच्या सर्वांच्या आधी या ठिकाणी आलेलो होतो. त्यामुळे आज तात्यांना या ठिकाणी शुभेच्छा देत असताना अत्यंत मनाला आनंद वाटतोय, कारण की ज्या माणसाने आपल्या स्वतःच्या आयुष्याची 60 वर्ष या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर संपूर्ण राष्ट्रीय अध्यक्षपद भूषवत असताना समाजाचं काम करायचं काम केलं आणि या संपूर्ण जिल्ह्याला भूषणावा वाटेल अशा प्रकारचं काम या संपूर्ण जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये जे उभं करून ठेवलं आणि त्यामुळे आज तात्यांचा 60वा वाढदिवस साजरा करताना, त्यांचा गौरव करत असताना अत्यंत मनाला त्या ठिकाणी समाधान वाटतंय. कारण आज आपण जे बघतो की या संपूर्ण देशामध्ये एका विषयाला फार मोठी चर्चा चालू आहे. आत्ताच केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण देशामध्ये जातीयगत जनगणना करण्याचा निर्णय त्या ठिकाणी जाहीर केला. मागच्या महिन्यामध्ये फार मोठा निर्णय हा झाला आणि संपूर्ण देशामध्ये त्याचं कौतुक होत आहे. परंतु ही जनगणनाची मागणी जर कोणी केली असेल आणि ही जनगणना झाली पाहिजे, समाजवाईज जातीवाईज जनगणना झाली पाहिजे, प्रत्येक जातीच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन त्याच्यामध्ये असंख्य लोक लढत होते. त्याच्यामध्ये आपले राष्ट्रीय अध्यक्ष विलासराव पाटील साहेबांचा अग्रगण्य वाटा होता, हे मला या ठिकाणी नमूद केलं
हे फक्त एवढंच असतं की आमचे मित्र पुरोगामी चळवळीतले आदरणीय अविनाशजी पाटील हे नेहमी असं सांगतात की जे जे काही काम केलेलं असतं त्याचा दस्तऐवज झाला पाहिजे, कारण अनेक लोकांना विस्मरण होतं. आणि मला सुद्धा असं लक्षात आलं की मी ज्या वेळेला 1988 साली आमच्या देवळी गावाचा अध्यक्ष झालो होतो त्यावेळेपासून आतापर्यंत केलेलं काम मला स्मरण होत नव्हतं. मला काही कागदपत्र सापडले, काही पुरावे सापडले, काही फोटो सापडले आणि तेव्हा मला आठवलं की अरे बापरे, आपण एवढं काम केलं होतं त्या काळामध्ये. असा एक माणसाचा विस्मरणाचा एक भाग असतो आणि त्याचं काम लोकांपुढे यावं असं या सन्मित्रांना वाटलं आणि त्यामुळे आजचा हा कार्यक्रम झाला. माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी झाली की आमचे वडील जे होते कैलासवासी एस एल बापू, जे खूप कमी बोलायचे. आम्ही त्या बापूंना बघितलं नाही महात्मा गांधींना, पण आमच्या बापूंना बघितलेलं आहे जवळून. खूप शांत, अतिशय सरळ मार्गी, कोणाला नमस्कार करायचा नाही, मी कामाशी प्रामाणिक आहे, त्यामुळे मला कोणाला नमस्कार करायची गरज नाही, त्याच्यामुळे मला काही संकट येणार नाही अशी त्यांची धारणा होती. आमची आई काँग्रेस सेवा दलाची कार्यकर्ती, त्यामुळे तिच्याकडे स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासाची खूप माहिती होती. भोपाळला जेव्हा शिबिर झालं होतं त्यावेळेला रावट्यांमध्ये पंडित नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल वगैरे सगळी मंडळी भोपाळला होती रावट्यांमध्ये, तेव्हा काँग्रेसचं शिबिर होतं त्यावेळेला. तर आमच्या काय आईकडे त्यावेळेला त्या विद्यार्थी दशेमध्ये होत्या, म्हणजे त्या कमलाबाईच्या विद्यार्थिनी आपल्या धुळ्यातल्या. त्यावेळेला त्यांच्याकडे बाहेर ज्यावेळेला हे मोठे व्यक्ती येतात त्यावेळेला त्यांच्यासाठी बादली भरून ठेवलेली असायची आणि मग साबण द्या, त्यांना रुमाल द्या, काय हवं नको ते विचारा, आणि ते आणून देण्याचं काम यांच्याकडे दिलेलं होतं. त्यामुळे तो एक वारसा मला लाभलेला होता. लहानपणापासून खूप सगळं आईचं माहेर धुळ्यातलं असल्यामुळे खूप अशी माहिती मिळाली आणि त्याचा एक चांगला इम्पॅक्ट असा झाला की लहानपणापासून असं वाटलं की काहीतरी करायला पाहिजे. काय करायला पाहिजे हे नव्हतं पाहिजे, पण काहीतरी करायला पाहिजे. हळूहळू जसे चांगले लोक माझ्या आयुष्यामध्ये येत गेले त्या प्रकारे माझी वाटचाल होत गेली. चांगले लोक मिळाले म्हणून वाटचाल झाली. चुकीचे लोक जर मला मिळाले असते तर माझी वाटचाल भरकटून गेली असती, मी कुठेतरी वेगळ्या रस्त्याला लागलो असतो. पण हे ना आपल्या प्रारब्धामध्ये असतं की आपल्याला चांगले लोक भेटले पाहिजे. मी महासंघाचं जेव्हा काम सुरू केलं त्यावेळेला मला सगळ्यात पहिले ज्यांनी खूप बोटाला धरून सामाजिक कामामध्ये नेलं ते आमचे कैलासवासी चंद्रकांतजी पांढरे सर, जे आमच्या विद्यावर्धिनी कॉलेजला प्राध्यापक होते.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप काम मिळालं. त्यांनी मला खूप प्रोत्साहित केलं. ते मला नेहमी सांगायचे की तू आमदार होणार आहे. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याला कसं पुढे घेऊन जायचं, ॲम्बिशन कशी निर्माण करायची, त्याच्याकडून काम कसं काढून घ्यायचं, हे पांढरे सरांना माहिती होतं. आमच्या सुधाशी महाजनांनी पण सांगितलं की पांढरे सरांचे आम्ही दोघंजण एक व्हॉलेंटियर्स होतो. म्हणजे त्या मॅडम पण इथे होत्या विद्यावर्धिनीला, आणि त्यांनी पांढरे सरांनी जे सांगितलं की विलास आणि शिवदास माझ्याबरोबर आहे, की मॅडम म्हणायचे बिंदास कुठेही जा, 8 दिवस जा, महिनाभर जा. आणि त्यांना माहिती होतं की यांच्या गोळ्या औषधं काय लागतं नाही लागतं ते सगळं बघतील आणि पैशांचा हिशोब व्यवस्थित ठेवतील. त्यामुळे कैलासवासी चंद्रकांत पांढरे सरांचा खूप इम्पॅक्ट माझ्यावर राहिला. दुसरे एक महासंघाचे मोठे आमचे महामित्र निघायचे, समाजाचं पाक्षिक होतं ते, त्याचे संपादक होते बालमोहन आदलिंगे म्हणून. त्यांच्याबरोबर मी 11 वर्ष महामित्राचं काम केलं खानदेशचा प्रतिनिधी म्हणून. त्या माध्यमातून खूप वेळा समाजामध्ये गेलो, खूप लिखाण पण केलं आणि एक चांगला पत्रकार म्हणून मला त्या ठिकाणी काम करता आलं. राजकीय जीवनामध्ये जेव्हा मी बघतो त्यावेळेला अनेक मोठे दिग्गज नेते आहेत, पण ज्यांच्याशी मला